पूर्ण ड्रग मुक्त महाराष्ट्र होत नाही तोपर्यंत ही कारवाई सुरू राहील, एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगतो.
तीर्थ यात्रा में हज भी शामिल होगा?
आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट कालचा अर्थसंकल्प जो आहे, या अर्थसंकल्पामध्ये आम्ही सर्व तरतूद केलेली आहे. पवार साहेब तर ते अनुभवी नेते आहेत, कारण सरकार कुठली योजना करताना त्याची तजवीज करत असते. आज तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जी आर काढला आम्ही आणि जी आर सभागृहात दिला विरोधी पक्षनेत्यांकडे. त्यामुळे हे सर्व जी आर निघतील, त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीने पैसे जातील थेट अकाउंटमध्ये. त्यामुळे कुणी याच्यावर आता राजकीय भाष्य करू शकतात, हे जुमले वगैरे, कारण ज्यांनी यापूर्वी खोटी आश्वासनं दिली, शेतकऱ्यांचे पैसे आम्ही कर्जफेड करतो, जे रेग्युलर प कर्जफेड करतात त्यांचे पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह देतो म्हणून मागच्या महाविकास आघाडी सरकारने निर्णय घेतला, पैसे दिले नाही, पैसे आम्ही देतोय, त्याची पूर्तता आम्ही करतोय. त्यामुळे जे जे आम्ही बोललेलो आहे ते सर्व करणार. सर्वसामान्य माणूस, शेतकरी, कष्टकरी, वारकरी, महिला भगिनी, युवा, सुशिक्षित, बेरोजगार, ज्येष्ठ, सगळ्यांना त्याच्यात इन्व्हॉल्व केलेलं आहे. आणि मी कालच म्हटलेलं आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि हे बजेट देखील हे सर्वसामान्यांच्या हितासाठी आम्ही केलेलं आहे.
क्या तीर्थ
की काल तुम्ही
नक्कीच, पण साहेब
यात्रा में हज भी
काल तुम्ही जो
साहेब जी योजना लागू
शामिल होगा सर?
वारकऱ्यांचा
केली आहे, इतर
क्या तीर्थ यात्रा में
रथ काल जो
योजना
हज भी
तुम्ही
आहेत
शामिल होगा
वारकऱ्यांचा
महाराष्ट्रामध्ये
सर?
रथ ज्याचं उद्घाटन केलं, त्याच्यामध्ये फक्त पांडुरंगाची मूर्ती आहे, म्हणून जितेंद्र आव्हाड तुमच्यावर आरोप करतायत की तुम्ही पांडुरंग आणि रुक्मिणीला वेगवेगळं करून टाकलं.
त्या.
अरे आता त्या- त्या- त्याच्यावर काय बोलायचं आता, त्यांना त्यांना पांडुरंग आणि तिकडची माहिती काढावी पहिली.
तीर्थ यात्रा में हज शामिल होगा सर? तीर्थ यात्रा में हज भी शामिल होगा?